बुधवारी सकाळी कुवेतमधील एका इमारतीला भीषण आग लागली. या आगीत होरपळून एकेचाळीस जणांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये चाळीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला आहे. कुवेतच्या भारतीय दूतावासाने या आगीमध्ये तीस भारतीय मजूर जखमी झाल्याची माहिती दिली आहे. ज्या इमारतीला आग लागली तिथे कामगारांच्या निवासाची व्यवस्था केली जायची. या इमारतीत जवळपास एकशे साठ कर्मचारी राहत होते. हे सर्व कर्मचारी एकाच कंपनीचे होते, अशी माहिती स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. मोठ्या संख्येनं कामगार इथे राहत होते. कुवेतच्या दक्षिणी अहमदी प्रांतामधील मंगाफ येथे सहा मजली इमारतीच्या किचनमध्ये आग भडकल्याने सदर घटना घडल्याची माहिती स्थानिक अधिकाऱ्यांनी दिली आहे. आग का लागली या कारणाचा शोध सुरू आहे. सदर घटनेबाबत भारतीय राजदूत हे रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस करत आहे, अशी माहिती त्यांनी त्यांच्या एक्स हँडलवर प्रसिद्ध केली आहे.